छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की.
धार करागे पाचवे नंबर, तलवारीची धार करागे पाचवे नंबर.
किती आणि गेले किती आणि गेले किती शंभर आणि गेले किती शंभर. प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंश श्रीमंत योगी श्री जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि भैतानी बारीची धार जरांगे पाटील नंबर,
भाऊ आहे माझा,
भाव आहे.
तलवारीची धार जरांगे
माझा भाऊ आहे,
बर.
पाटील
मी दिलाय
हा,
नंबर.
भावासाठी.
भावासाठी दिलाय. तुमचं गाव कुठलं? बीड.
एक हातवरी टाळी वाजवा, हातवरी टाळी वाजवा जोरदार. मला असं बोललं की तुम्हाला एक गीत पटलंय म्हणून, आवडलंय म्हणून. ऐका,
त्याला त्याला आहे घालायला.
लय घाण झाली हो मुंबईत, लय घाण झाले.
आम्ही उद्या परत हागणार, उद्या हागणार मुतणार.
हा,
पाटलांचा संघर्ष आहे. ऐका, कीर्तन झाल्यावर सांगा, नका बोलू.
असं द्या. चला,
त्याला मला व्यक्ती होतं, मला ते सगळं तुमचं सगळं गोष्टी आपण बोलवायचं. विठाला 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 विठाला. आता पाटलांचा संघर्ष आहे.
हे बघा, या ठिकाणी काल एक जण चालला होता आणि इथं शर्ट काढून वर झेंडा बांधून आला.
दादाविषयी किती बोललं का माझी वाणी आहे. आपण काय वाणू आता नको रे वाणी, वाणी या ठिकाणी पूर्ण नाही, एवढा संघर्ष दादांचा आहे.
परवा दिवशी ह्या लॅम्पवर चालला, त्याच्या त्याच्या अगोदर एक जण ह्या लॅम्पवर चालला.
ऐका सज्जन हो, सराटी अंतरवालीमध्ये आपणही सर्वांनी पाहिलं, भरपूर कीर्तन झाले. कीर्तन एका जातीच्या अठरा प्रकार जातीचे कीर्तन सराटी अंतरवालीमध्ये झाले. जसे माझे छत्रपती शिवराय अठरा पगड मावळे घेऊन हिंदवी स्वराज्य या ठिकाणी संस्थापना केली, हिंदवी स्वराज्य या ठिकाणी उभारलं. एक स्वप्न होतं राष्ट्रमाता आऊसाहेबांचं, आणि आऊसाहेबांचं स्वप्न या ठिकाणी माझे छत्रपती शिवराय पूर्ण केलं.
चांगलं लागतंय का?
जना हो, छत्रपती शिवरायाला आपण धन्यता दिली देण्यापेक्षा दिलीच पाहिजे.
हा, भूक लागली आहे?
छत्रपती शिवराय धन्यता आपण दिलीच पाहिजे. त्या पवित्र कुशीतून छत्रपती शिवरायाचं जन्म स्वरूप त्या ठिकाणी जन्माला आलं.
वा ये वा, एकच फडणवीस मीडिया, फडणवीस सरकारने या मीडियाला फडणवीस सरकारने मीडियाला हाताशी घेऊन मराठा आंदोलन बदनामी चालू केली आहे. जाहीर निषेध. वा, लोक Live पाहतात, काय सांगायचंय तुम्हाला? कुठून आला तुम्ही?
आम्ही इथून सांडपाड्यावरून तांदळवाडी, तांदूळवाडी,
कुठनं? ग- जिल्हा कुठला?
सोलापूर.
सोलापूरवरून.
हा.
भाळवणी ती बा हा बरोबर, भाळवणी.
भाळवणी, हा, पंढरपूरच्या जवळ त्रास देत आहेत असं बरंच काही त्यांच्यावर आरोप लावून आता मराठा.
काय सिरियस काय सांग. हा.